आमचे स्नेही तथा सामनाचे ज्येष्ठ पत्रकार नारायण पाटील यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पत्रकार Ram Sonawane, Selu. Garwa wine and beer, Selu road, Walur. Proprietor K R Sonawane, Walur. Selu शहरातील गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत, निर्विघ्न आणि सुरळीत पार पाडण्याच्या कामी महसूल, पोलीस, नगरपालिका तसेच वीज वितरण आणि गणेश मंडळाचे पदाधिकारी यांनी गुरुवार चार सप्टेंबर रोजी गणेश विसर्जन मार्गासह विसर्जन स्थळाची पाहणी करत संबंधितांना आवश्यक त्या सूचना यावेळी देण्यात आली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुकाराम कदम, वीज वितरणचे सहाय्यक अभियंता आर पी उटगे, नायब तहसीलदार विजय मोरे सह गणेश मंडळाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे पाथरी रस्त्यावरील मार्केट यार्डमधील विहिरीमध्ये शहरातील गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यात येणार आहे. गणेश विसर्जन शांततेत आणि निर्विघ्न पार पाडावे यासाठी सर्व खबरदारीचा आढावा यावेळी प्रशासनाच्या वतीने घेण्यात आला आहे. तसेच गणेश मंडळाचे पदाधिकारी यांनाही विघ्नहर्त्याचा हा उत्सव निर्विघ्न आणि शांततेत संपन्न करण्याचे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांनी यावेळी केले आहे. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu Selu.